मध्य प्रदेशच्या दिंडोरीमध्ये भीषण अपघातात चौदा जणांचा मृत्यू झाला असून एकवीस जण जखमी झाले आहेत. शहपुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा अपघात घडला. बडझर घाटात पिकअपच्या चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. पिकअप उलटल्यानं चौदा जणांचा जागीच मृत्यू झाला. अपघातग्रस्त वाहनातील सर्व प्रवासी आमादेवी गावचे होते. पिकअपमधून प्रवास करणारे सगळेजण डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमातून परतत होते. अपघातानंतर जखमींना शहपुरा आरोग्य केंद्रात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. जखमींपैकी काहींची स्थिती गंभीर आहे. मुख्यमंत्री कार्यालयानं या अपघाताबद्दल एक्सवर पोस्ट करून शोक व्यक्त केलाय. मृतांच्या कुटुंबियांनी प्रत्येक व्यक्तीला चार लाख रुपये देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तर जखमींना योग्य उपचार मिळावेत यासाठी प्रशासनाला आदेश देण्यात आल्याची माहिती सी एम ओ कार्यालयाकडून देण्यात आली आहे. मृतांमध्ये आठ महिला आणि सहा पुरुषांचा समावेश देखील आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी या घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. या कठीण प्रसंगातून सावरण्याचं बळ मृतांच्या कुटुंबियांना मिळो अशी प्रार्थना मोहन यादव यांनी केली आहे. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी चार लाख रुपये देण्याची घोषणा त्यांनी केली आहे. जखमींवर योग्य उपचार करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला दिल्या आहेत.